किचनमध्ये अद्वैतसाठी कॉफी बनवत असते आणि ही गोष्ट नैनाने पाहिलेली असते. नैना हातामध्ये कसले तरी डबे घेत नैना विचार करते की अरे वा, तुझ्या चांदेकरला कॉफी बनवतेस कला, आज तुझ्या चांदेकरला ना एक स्पेशल कॉफी दे तू, म्हणजे पुढचे काही दिवस तू ऑफिसला जाऊ शकला नाही पाहिजे. नैना आता टेबलवरती येते आणि डायनिंग टेबलवरती काचेचे ग्लास असतात, तिथून एक काचेच्या पाण्याचा ग्लास भरून घेते आणि मुद्दाम खाली टाकते. मग सगळीकडे काचा काचा झालेले असतात. मग लगेच तिथे कला येते आणि म्हणते, काय गे ताई, लागले का तुला? तेव्हा नैना म्हणते की हो ना, ग्लासच माझ्या हातातून सटकला, माझ्या पायाला लागले वाटतं. कला म्हणते, थांब मी तुझ्यासाठी हळद घेऊन येते. नैना म्हणते, अगं राहू दे, तू एक काम कर, हे सगळं साफ कर, मी एक काम करते, किचनमध्ये जाऊन हळद लावून घेते, कारण कसं आहे, आबा वगैरे इथे कोणी आलं तर उगाच कोणाच्या पायामध्ये काचा पडायला नको ना, त्यापेक्षा मी जाते किचनमध्ये. नैना किचनमध्ये आलेली असते. नैना किचनमध्ये हळद तर सोडा, परंतु ती तिच्याकडे जी डबे असते ना त्यामध्ये जे जमालगोटा हे औषध असतं ना ते अद्वैतच्या कॉफीमध्ये मिक्स केलेलं असतं. तर कलाची पाठ मात्र नैनाकडे असते आणि कला तिचं काम करत असते, काचा भरत असते, काचा साफ करत असते. नैना आता कलाजवळ येते आणि कलाला म्हणते की कला सॉरी हां, माझ्यामुळे उगाच तुला काम लागलं. कला म्हणते ठीक आहे ताई, मी हे काम करते, तुला तुझ्या रूममध्ये सोडवते. अगं कशाला, मी जाते ना. मग काही नाही, मी तुला वरती सोडवते असं कला म्हणत असते. नैनाला हाताला धरून तिच्या रूमपर्यंत सोडत असते आणि मग नंतर रोहिणी खाली येते. रोहिणी म्हणते की अंजू अंजू, अंजूला आवाज देत असते, अंजू तिथे नसते. मग अंजू थोड्या वेळाने येते. रोहिणी मॅडम, रोहिणी म्हणते की अगं कुठे गेली होतीस अंजू? अहो बागेमध्ये झाडांना पाणी घालत होते असं ती म्हणते. रोहिणी म्हणते की तुला आवाज नाही आला का, मी काय म्हणत होते? त्यावेळी अंजू म्हणते की अहो रोहिणी मॅडम, खरं तर आजकाल कामं माझ्यावरच पडतात ना, रॉकेट नाही आहे. रोहिणी म्हणते की हो मला माहिती आहे, पण तू बाकीचे सगळ्यांचे कामं अगदी व्यवस्थित करतेस, फक्त मी जर तुला आवाज दिला ना तर मात्र तुला त्रास होतो, आवाज कधीच येत नाही, माझे काम तू वेळेवर करत नाही, जा कॉफी बनव माझ्यासाठी. अंजू म्हणते ठीक आहे. मग अंजू किचनमध्ये येते आणि कलाने जी कॉफी बनवून ठेवलेली असते ती कॉफी तिला दिसते. अंजू विचार करते की कॉफी कोणाची आहे, कदाचित उष्टी असेल म्हणून बाजूला ठेवून देते आणि दुसरी कॉफी करायला घेते. रोहिणीसाठी तिने कॉफी बनवलेली असते. दोन कॉफीचे मग तिथे भरलेले असतात. त्यावेळी कला खाली येते आणि म्हणते अंजू चल मला चांदेकरला कॉफी द्यायची आहे. तेवढ्यात अद्वैत वरून आवाज देत असतो की कलाला, काय चाललंय खरे, केव्हाची कॉफी मागतोय मी, कॉफी अजून झालेली नाही आहे. कला म्हणते की हा चांदेकर देते तुला कॉफी, अरे मी सुद्धा कामातच आहे, जरा वेळ धीर धर ना, तुझी कॉफी देईल तुला, असं कला अद्वैतला फटकारून सांगत असते. अंजूने जी कॉफी बनवलेली असते ती कॉफी दोन्ही मगमध्ये भरते आणि कला त्यातला एक मग आणून अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते. एक कॉफीचा मग रोहिणीलासुद्धा दिलेला असतो. कला तिच्या रूममध्ये जाते. नैना मात्र तिच्या मागावरच असते. नैना म्हणत असते की चला, जमाल गोट्याचं काम करायला सुरुवात सुरू झाली. कला रूममध्ये येताच अद्वैत म्हणायला लागतो की अगं, असं म्हटल्यानंतर कला म्हणते हो मला माहिती आहे काय म्हणणार आहेस तू. आत्तापर्यंत कॉफी का नाही दिली मला माहिती आहे. तू आत्ता एक नंबरचा चिडला आहेस, चिडका बिब्बा आहेस तू एक नंबरचा, असं ती म्हणत असते. तुला काय वाटतं गरम कॉफी पिल्यानंतर माझा दिमाग काय थंड होणार आहे का? कला म्हणते चांदेकर अरे असं काय म्हणतोयस तू, काय करतो आहेस तू? The great Advait Chandekar आहेस ना, माणसासारखा थोडीच असतं तुझं. घे हे कॉफी. अद्वैत कॉफी घेतो, एक घोट घेताच म्हणतो खरे खरे अगं काहीतरी वेगळीच लागते आहे कॉफी. नैना त्या दोघांचंही बोलणं चोरून ऐकत असते. नैना विचार करते की अरे वा, माझं काम आता सक्सेसफुल झालं आहे. अद्वैतला कॉफी वेगळी लागते याचा अर्थ जे जमालगोटा आहे त्याने त्याचं काम फिक्स केलेलं आहे, त्यामुळे कॉफीची टेस्ट बिघडली असेल. अद्वैत आता कॉफी पितोय तर कलाला विचार पडतो की अद्वैतला कॉफी वेगळी लागते आहे तर माझ्या हाताने कॉफी बनवली होती, मग अद्वैतला कॉफी का वेगळी लागते? अद्वैतला वेगळी लागलेली असते कारण कॉफी अंजूनी बनवलेली असते. कलाच्या कॉफीचीच त्याला फार सवय झालेली असते. मग सकाळी फक्त कलाने कॉफी बनवलेली लागते, अंजूने बनवलेली होती, त्यामुळे अद्वैतला कॉफीची टेस्ट लागत नसते व ती चव असते ती कलाच्या हातची. त्यामुळे अद्वैत म्हटलेलं असतं की काहीतरी वेगळी चव आहे. मित्रांनो, आजचा हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कला अद्वैतला म्हणते की अद्वैत मी कॉफी केलेली कधीच चुकू शकत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू बनवलेली कॉफी वेगळीच लागते मला, असं म्हटल्यानंतर कला म्हणते की बघू बघू म्हणून कला ही अद्वैतची कॉफी पिते.